राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी चालू वागदरला देवीदास पोटकुले सरपंच कोणत्या प्रकारच्या शेळ्या ती त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ह्या पहा, आपण इकडे गाडी लावली, तर ह्या गाडीवर बसून जाणार आहे. तर पाच किलोमीटर जायचे. तर चला पुढचा आमच्याकडे जर प्रवास करायचा म्हणलं ना तर लय पिळणं ती, तर सावकाश गाड्या चालू जा मित्रांनो. ह्या पहा, तर जागेच पिळणार ती. तर आपण चाललोय आता वागदरीला. तर चला, तर आपण पोहोचलो आता वागदरीमध्ये. तर ह्या वाडीमध्ये पोहोचलो, ह्या पहा बैरवाडीमध्ये. तर आपल्याला थेट इकडे जायचे, इकडे गाव आहे ह्या पहा. तर बराच असा व्याड आहे आणि गावामध्ये जायचे. तर चला मित्रांनो, आपण आता बैरवाडीतून खाली निघालो. ह्या पहा, ह्यो रस्ता आहे, असा रस्ता भरपूर अशी पिळणार ते. तर चौकात जाणार आहे आपण. तर ह्या पहा तिकडे गाव आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे पिळणा जर म्हणले ना तर भरपूर पिळणार रस्त्याला पहा, लय अवघड अवघड रस्ते. तर मित्रांनो ह्या पहा, आता जागेच पिळणार ते. तर वाकडा तिकडा नागमोडीसारखं रस्ता ते मित्रांनो. तर ह्या पहा, आणि समजे माहिती तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो आपल्या गोरक्ष बांडे मराठी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो ह्या पहा, आता ह्यो रस्ता ह्या पहा किती जागेच पिळा नाही पहा. तर आपण चाललोय पहा, पहा किती जागेच पिळा नाही. वागदरीमध्ये जाऊन मारुती मंदिरापाशी आपण गाडी लावली. तेवढ्यात आपल्याला आपले मित्र सबस्क्राईब मित्र भेटले, ते म्हणे आपले एक व्हिडिओ घ्या. तर मित्रांनो, आपण देवीदास पोटकुले यांच्याकडे जात असताना आपल्याला आपले यूट्यूब सरप्राईज मित्र भेटलं. तर ह्या पहा, तर ते म्हणत होते का आमचे पण तुमच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ घ्या. तर पहा, त्यांची पण व्हिडिओ घेतली. तर मित्रांनो, इकडं पहा बोट करून दाखवतो मी, तिकडे खाली शेळी पालन शेड आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष बांडे. तर आपण आलो वागदरमध्ये देवीदास पोटकुले यांच्या शेळी पालनावर. तर त्यांच्याकडं कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत ते, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. खाली शेड आहे आणि कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला पाहू. तर ह्या पाय ह्या अशा प्रकारचा शेळी पालन नाही आणि एकदम मस्तपैकी. तर आपण पहिल्यांदा इकडून पहा आतमध्ये प्रवेश करतोय आणि इकडे शेळ्या आहेत. तर आपण पहिल्यांदा त्यांची ओळख करून घेऊ. तर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी देवीदास विठ्ठल पोटकुले, राहणार वागदरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर तुमच्याकडे शेळी पालन आहे, तर या कोणकोणत्या शेळ्या आहेत?
आतमध्ये जाऊ का?
हा जा.
तर आपण शेळ्यांची माहिती घेणार आहे त्यांच्याकडून, तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो.
ही शेळी आहे, ही आपली गावरान शेळी.
गावरान शेळी. हां
ही आहे, ही थोडी बिटल क्रॉस आहे.
हां
त्याच्यानंतर ही तोतापुरी शेळी, हिचा पंचवीस कानाची लांबी
हां
आणि ह्या दोन ह्या शिरोही जातीची आहेत.
शिरोळ जातीच्या ती.
हम्म.
तर मित्रांनो ह्या पहा, आणि आपल्या का वातावरणामध्ये काही फरक त्यांनी काही जाणवत आहे का?
मग नाही, काय नाही, पहिल्यांदा थोडी सर्दी झाली, पण मग मेडिसिन राहते ना तिथं, त्याच्यामुळं मग ते कवर होते.
हां हां हां
ते आठ दहा दिवस जरा त्रास होतोच.
होतोय ना.
हां, पण मग नंतर एकदा हवामान मानवलं मग काय अडचण होत नाही.
हां हं. तर मग याले खाण्यासाठी काय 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 केलंय तुम्ही?
अं, खाद्य आपल्याकडं सोयाबीनचा भुसा आहे आणि झाडाचा पाला आणि पाठीमागं इकडं मका केलेली आहे.
हां मका केलं ते.
आणि सकाळी आम्ही अं, जो खाद्य बनवून राहतो नाही का, मका, अं, सोयाबीन, पेंड, अं, उडीद चुनी अं, यांचं एक मिश्रण करून ते सकाळी सकाळी आम्ही सा साडेसात पावणे आठला देतो एकदा आणि संध्याकाळी सात वाजता.
हां हां तेल खायला घालतं. हां हां. तर ह्या शेळ्या आपण सांगितल्या, तर ह्या शेळ्या त्या वेगळ्या जातीच्या आहेत का?
अं, त्याच्यात सोज येते आता आणि ही आपली बोर क्रॉस आहे.
हां
हे बाकीच्या गावठी आहेत. तिकडं अं, कोटाचा बोकड आहे, छोटा बोकड आहे अजून, अं, आदत बोकड आहे ते.
हां. तर चला, आणि ते बकरात का त्यांची वाली?
इकडं हा, ही लहान लहान पिल्लं आहेत. गेले की.
तर हे पिल्लं त्यांचे किती किती महिन्याचे आहेत आता सध्या?
ही नाही, महिन्याची नाही अजून झाली.
नाही का?
ही पिल्लं येतं, त्यांचं कान बिन. ही अजून महिन्याची नाही पिल्लं झाली.
तर इकडं दोन चार बकरं ती आणि तिकडं त्या खोलीमध्ये बकरं, ती बकरा पण बघू आपण, चला.
पाच आहेत. लावली.
तर ह्या पहा ही बकरं ती. तर ही आता किती किती महिन्याची बकरं झाली असतील साधारण?
ही दोन दोन महिन्याची बकरं झाली तर.
दोन दोन महिन्याची. तर मित्रांनो पहा एकदम मस्त बकरं ती.
ही कोटामध्ये येतं.
हां तर चला बघून घ्या, बकरं पण मस्त ती. तर ही बकरं आता किती महिन्यांना विकायला येतील?
ही अजून तरी तीन चार महिन्याला
तीन चार महिन्यांना विक्री विक्रीसाठी येतील.
येतील. हा,
तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा व्हिडिओ टाकू, ती जी ही बकरा विकायची असतील तेव्हा. तर ह्या पाहिजे अशा प्रकारच्या शेळ्या ती. आणि त्यांच्या ड डिलिव्हरी जर करायची असेल तर तुम्ही कोणाला बोलवतात का तुम्ही स्वतः करतात?
मी स्वतःच करतो.
हा ना. तर मग ते कसं करतात काय ते सांगून द्या ना आम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, बकरं अं, बरं, एक मिनिट.
अ, काय नाही, ब- ब- लक्षण अशी राहते तर अ, शेळी अ, थोडी थोडी लघवीला करणे किंवा शेप जास्त हलवणे, उठबस करणे, मग त्यावेळेस लक्षणं आपण समजून घ्यायची का आता ही डिलिव्हरी व्हायची वेळ आलेली आहे.
हां. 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 हां.
त्याच्यानंतर अ, शक्यतो शेळी अ, आपण चांगल्या जागी नेऊन तिथं मग बकरं फक्त अ, जर दोन पाय पुढचे आणि डोकं असेल असं अ, बोटानं अगोदर हात घालून बघून घ्यायचं.
हां. हां. हां.
ते जर सुस्थितीत असेल तरच शक्यतो बकरू अ, म्हणजे पिल्लू बाहेर काढायचं.
हां. असं म्हणायचं तुम्हाला माया अंगात अंग हात घालून मग ते काढून घ्यायचं.
हां. हा, पण त्याची एक प्रोसिजर अशी का ते कासाच्या साईडला असं तिरपं वाढायचं, सरळ असं बकरू म्हणजे वाढायचं नाही.
हां. वडायचं नाही. हां.
मग ते ओढल्यानंतर अ, हे आणि जर आडवं आलंच किंवा मागचा एक पाय पुढचा एक पाय, तर त्यावेळी त्या अगोदरच पिशवीतच बघून गर्भ हा फिरवून घ्यायचा आणि मग ते काढून घ्यायचं.
हां. तर कोणाकडे जर शेळ्या जर असतील आणि जर तुम्हाला जर नाही जमलं तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. तर यांचा नंबर मी स्क्रीनवर देणार आहे. आलं नाही आणि तिडून शेळ्या कसं काय इकडे येतात तर त्या दाखवणार त्या बा. तर इकडं फळे लावले, इकडून उतरत त्या शेळ्या आणि इकडं पाला खायला. तर ह्या पा आता शेळ्या येतीलच. तर ह्या पा हा तर ह्या पा आणि त्यांनी खायला मक्क पण केलेत, इकडे पण खायलाच करेल. तर व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल ना नक्की सबस्क्राईब करीत चला. तर मित्रांनो, हे पहा शेळ्या मस्तपैकी त्या पहा तिडून उतरल्या आणि एक.